वाघोलीसाठी परत आगमन झालं, त्यावेळेस त्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद पाहून आम्हाला खरं वाटलं आमचं जे कर्तव्य होतं आम्ही ते सार्थ झालं. ज्या पद्धतीनं आमच्या कुटुंबाची काळजी घेतो त्याच पद्धतीनं वाघोलीच्या नागरिकांची माता भगिनींची काळजी घेऊन ही ट्रिप यशस्वी करण्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं.
बारा दिवसामध्ये ना आम्हाला थकवा आला, ना आम्हाला कणकण आले, ना आम्ही आजारी पडलो.
हे सगळी यंत्रणा गेले तीन चार महिन्यापासून चालू आहे. आज खऱ्या अर्थाने ती सफल झाली असं मला वाटतं आणि लोकांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आहे, उत्साह आहे.
लेला वाघोलीच्या सर्व लोकांना अयोध्या काशीचं दर्शन करायची ही आमची जबाबदारी आहे आणि ती आम्ही पार पाडणार आहे. हा काशी अयोध्येचा दुसरा टप्पा पार पाडलेला आहे. तिसरा टप्पा जे जे वाघोली गावातील राहिलेली लोक आहेत त्या सर्वांसाठी नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण तिसरा टप्पा पूर्ण करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पहिल्या दोन्ही ट्रिप यशस्वी केला त्याच पद्धतीने तिसरी ट्रिप यशस्वी करण्यासाठी आपण वागीश्वराला प्रार्थना करू आणि आपल्या सर्वांनीच एक चांगल्या प्रकारचं सहकार्य, कारण या ट्रिपला जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे लोक होती. तुमच्या सर्वांची थोडीफार गैरसोय झाली, परंतु आमचे सर्व सहकारी स्वयंसेवकांनी तुमची चांगल्या प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न केला. नजर चुकीने कुणालाही थोडा त्रास झाला असेल तर आमच्या तिघांच्या वतीने मी सर्वांची माफी मागतो आणि आपल्या सर्वांनाच येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा व्यक्त करतो. गंगापूजनाचा कार्यक्रम संदीप बाबांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच आम्ही जाहीर करू आणि आपण सर्वांनी असंच प्रेम आमच्या तिघांवर राहू द्या एवढी तुम्हा सर्वांना विनंती करतो. आणि भारत माता की, वागेश्वर भगवान की.
सध्या आपण बघू शकतो पुण्यातील Ramdas Dabhade जे माजी नगरसेवक, माजी सरपंच आहेत वाघोली ग्रामपंचायतचे, त्याचबरोबर पुण्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांच्या पुढाकारातून जे पुण्यातील नागरिक आहेत क्रमांक तीन आणि चार मधले यांना अयोध्या आणि काशी दर्शनासाठी त्यांच्या पुढाकाराने घेऊन गेले होते. पहिला टप्पा जे पहिली रेल्वे त्याची गेली होती, आज दुसरी रेल्वे सुद्धा त्यांची जाऊन आली आहे. यावेळेस आपण पाहू शकतो सर्व जे भाविक आहेत त्यांचं पुणे पुण्यातील जे Hadapsar Railway Station आहे इथं जोरदार स्वागत करण्यात आलं आहे. आपण माझ्या मागं पाहू शकता की मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण भाविकांशी संवाद साधणार आहोत, त्याचबरोबर जे Ramdas Dabhade असतील किंवा त्यांचे सहकारी असतील आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण पाहिलं की ट्रेन आली, भाविक त्या रेल्वेतून उतरलेले आहेत. अयोध्या आणि काशी या दोन्ही ठिकाणांहून पावन धामांहून पुण्यातल्या जवळपास प्रभाग क्रमांक तीन असेल, चार असेल, त्यामध्ये विमाननगर असेल, वाघोली असेल, खराडीचा भाग असेल, यामधले जे सर्व भाविक आहेत त्या भाविकांना अयोध्या आणि काशीचं दर्शन घडवण्याचं काम आपण आपल्या मागं पाहू शकतो या तीन नायकांनी केलंय. आपण आज या सर्वांच्या स्वागताला ते स्वतः हजर आहेत. ही त्यांची दुसरी ट्रिप होती ज्यामध्ये जवळपास अडीच हजार पहिले आणि जवळपास अडीच हजार नंतरच्या ट्रिपमध्ये भाविकांनी दर्शन घेतलंय. आज त्यांचा स्वागत करतानाचा अनुभव काय होता आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेणार आहोत. भाऊ, लेट्सअप मध्ये स्वागत तुमच्या सगळ्यांचं. आज तुमचा उत्साह पाहू शकतो आम्ही सध्या की भाविक येतात तसं तसं तुम्ही तुम्हाला तरी मी पाहिलं थकवा थकवा कोणाच्या याच्यात दिसत नाही, काय सांगाल?
खरं पाहायला गेलं तर काशी अयोध्येच्या ट्रिपा हे एक आमचा भावनिक मुद्दा होता आणि तो मुद्दा मी असेल, संदीपबाबा असेल, महेंद्र असेल, आम्ही तिघांनी एक नियोजन केलं होतं की वाघोलीतल्या सर्व माता भगिनींना अयोध्या काशीचं दर्शन, देवाचं दर्शन घडवायचं. ही तीर्थयात्रा करत असताना खरं पाहायला गेलं तर ज्यावेळेस आज लोक या ठिकाणी लोकांचं वाघोलीसाठी परत आगमन झालं, त्यावेळेस त्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद पाहून आम्हाला खरं वाटलं आमचं जे कर्तव्य होतं आम्ही ते सार्थ झालं. त्यांचा डोळ्यातला अश्रू आहे पाहत असताना एक त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू होतं. आहे सर्वांनी आम्हाला आवर्जून सांगितलं की ट्रिप आज चांगली झाली, आम्हाला कुठलीही गैरसोय झाली नाही. हे ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस आमच्याही डोळ्यामध्ये अश्रू आलं की कुठंतरी आपण एक आपलं मागच्या जन्माचं पुण्य असेल या माता भगिनींना देवदर्शन यात्रा घडवण्याचं ते आमच्या हातून झालं, त्यात आम्हाला समाधान वाटतं.
आता आम्ही काही भाविकांशी बोललो, त्यांनी तुम्हाला एक तिघांना उपमा नवीन दिली आहे, ते म्हणजे आताच्या आमच्या पुणेकरांचे हे तीन श्रावण बाळ आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय म्हणाल याच्यावर?
खरं पाहायला गेलं तर श्रावण बाळा एवढं आम्ही मोठं नाही, कारण शेवटी एक आम्ही कुणाचा तरी मुलगा, कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मुलगा असून ह्या हेतूने आम्ही ज्या पद्धतीनं आमच्या कुटुंबाची काळजी घेतो त्याच पद्धतीनं वाघोलीच्या नागरिकांची, माता भगिनींची काळजी घेऊन ही ट्रिप यशस्वी करण्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं. खरं पाहायला गेलं तर त्यांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी अतिशय आम्ही ज्या ज्या सूचना केल्या त्या सूचनाचं पालन केलं आणि त्या पालन करून एक ट्रिप एवढ्या मोठ्या आज या ट्रिपमध्ये जवळपास तीन हजार लोकं होती. तीन हजार लोकांना एकत्र घेऊन जायचं आणि एकत्र आणायचं, कुठल्याही प्रकारची त्यांना इजा नाही झाली पाय काही नाही झालं, अत्यंत सगळे सुखरूप या ठिकाणी आलेले आहे. आणि त्यांचं ज्यावेळेस आम्हाला जाताना जे आम्ही स्वागत करताना पाहिलं, आम्हाला इतकं मन भरून आलं की कुठंतरी आपण मागच्या जन्माचं पुण्य केलं म्हणून आपल्या हातून हे कार्य घडतंय, त्याला आम्हाला समाधान आहे.
नक्कीच मी संदीप बाबा तुम्हाला विचारतो, का होता तुमचा अनुभव? गाडीत पाहिलं फ्रेश वाटतंय पण थकल्यासारखं नाही वाटत आहे?
नाही, थकल्यासारखं वाटायचा विषयच नाहीये, कारण तुम्ही आता पाहताय की सर्व जे यात्रेला आलेले आहेत सगळे जाताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक समाधान आहे आणि त्या समाधानाच्या त्या गोष्टी पाहून आम्हाला अजून एनर्जी येते. म्हणजे आम्हाला गेले तिघं पण आम्ही बारा दिवस झालं या यात्रेमध्ये आहे. पहिला टप्पा झाला, लगेच एक दिवसाचा गॅप होता, लगेच दुसरा टप्पा आहे. या दोन टप्प्यामध्ये जवळजवळ बारा दिवसाचं ही सगळ्या दोन यात्रा होत्या. या बारा दिवसामध्ये ना आम्हाला थकवा आला, ना आम्हाला कणकण आले, ना आम्ही आजारी पडलो. त्याचं कारण असं आहे की आज जवळजवळ सहा हजार नागरिक, साडेपाच ते सहा हजार नागरिक आज काशी विश्वनाथ आणि अयोध्येच्या दर्शनाला घेऊन गेलो. आणि ज्यावेळेस आता तुम्ही येताना बघता की सगळे उत्साही आहेत, मी कोणा असे कोण थकलेलं दिसत नाहीये किंवा कोण असं आजारी पडलेलं दिसत नाही, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान आहे आणि त्या समाधान असल्यामुळे आम्हाला एक प्रत्येक दिवशी नवीन एनर्जी मिळत होती. त्यामुळे थकवा थकवा येण्याचा किंवा याचा प्रश्नच उरत नाहीये. आज आम्हाला सुद्धा एकदम समाधान आहे की बाबा आमचं भाग्य आहे की आज एवढ्या लोकांना आम्हाला काशी विश्वनाथ आणि जे पाचशे वर्षाच्या नंतर अयोध्या मंदिर त्या ठिकाणी राम मंदिर जे बनलंय ते दाखवण्याचं, ते द- दर्शन करण्याचं, रामललाचं दर्शन करायचं, काशी विश्वनाथाचं दर्शन करायची संधी मिळाली. आमचं भाग्य एवढ्या लोकांना घेऊन जाता आलं आणि व्यवस्थित सगळे जाऊन व्यवस्थित सगळे परत आले. कुणीही आजारी पडलं नाही, सगळे व्यवस्थित आहेत, सगळे सम- समाधानी आहेत, सगळे आनंदी आहेत.
नक्कीच आपण या जो पूर्ण हा जो एक प्रपंच त्यांनी उभा केला होता त्यात डॉक्टर असतील किंवा वाढणारे असतील, जी बाकी व्यवस्था लागते ही सर्व व्यवस्था करण्यात आली होती. महेंद्र दादा, काय असेल तुमचं, काय होतं व्यवस्था, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने तर गेले चौदा तारीख पहिली ट्रेन आमची सात तारखेला गेली, दुसरी चौदाला. आता सगळ्यांनी माहिती सांगितलीच आहे. खऱ्या अर्थाने एवढा अनुभव आला की लोकांनी जे जे आम्ही सांगितले सूचना पालन केला त्यामुळेच आम्ही एवढी मोठी, आणि खरं तर आम्ही तर निमित्त आहे, आमचे एवढे सहकार्य आहे. गेले तीन महिन्यापासून हडपतात लोकांचे फॉर्म गोळा करणे, प्रत्येकाला फोन करणे, प्रत्येकाला का पास वाटणे, हे सगळी यंत्रणा गेले तीन चार महिन्यापासून चालू आहे. आज खऱ्या अर्थाने ती सफल झाली असं मला वाटतं. आणि लोकांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आहे, उत्साह आहे, त्यातच आम्हाला तिघांना आनंद, त्यातच आम्ही ट्रिप यशस्वी केली असा आनंद वाटतो.
नक्कीच आम्ही ज्या पूर्ण प्रवासात पाहिलं, तुमच्या सोबतही ताई आहेत, तुमच्या सोबतही आहेत, त्यांचा परिचय तुम्ही दोघांनी मला वाटतं आमच्या प्रेक्षकांना दिला पाहिजे. तुम्ही पहिले परिचय द्या, मग त्यांचं मत घेतो ना.
नाव सांग. खऱ्या अर्थाने ही माझी मंडळी दीपाली महेंद्र बाडळे, ते संदीप बाबांचे मिस्टर, रत्नमाला संदीप सातव, म्हणजे आम्ही आम्ही सर्व आमची आमच्या संघ आमचे सर्व कुटुंबच होतं.
त्यांचा मी त्यांच्याकडून घेतो.
प्रत्येक प्रत्येक परिवाराचं कुटुंबच होतं, आमचे सहकारी होते, त्यांच्या घरातले सर्व लोक. असं नाही सर्वजणच या यात्रेत सहभागी होते. ज्यांना त्या सुविधा मिळाल्या ते बी आम्ही घेतलं ना, आम्हाला मिळालं ते बी त्यांनी घेतलं. मग इथे कुठं दुजेभाव किंवा भेदभाव केला नाही, कारण की आम्हाला सर्वांना दर्शनासाठी गेलो होतो आपण.
मला एक म्हणायचं आहे की तुम्ही या भक्तांसोबत जो प्रवास केला, याच्या आधी असा प्रवास केला होता? भाविकांसोबत जो केला तो
नाही, सर्व मित्र परिवार शिवाय दुसरा भाविकांसमोर कधी प- पहिल्यांदाच प्रवास केलाय.
याचं वेगळेपणच आपण प्रेक्षकांना सांगू शकतो. या प्रवासाचं वेगळेपण आहेत की जरी हे मोठे प्रपंचातले उद्योगातले नेते असले तरी यांनी हा पूर्ण जो प्रवास आहे तो एका भाविकांप्रमाणे सामान्य नागरिकांसोबत त्या भक्तांसोबत केलेला आहे. यात तुमचा काय अनुभव होता आम्हाला वहिनी सांगा.
हो, आता खूप छान वाटली ट्रिप. ॲक्च्युली माझं तर तसं यायचं एवढं कारण नव्हतं, छोटी मुलं होते, त्यांचे स्कूल वगैरे काय, पण आता आले तर असं वाटते एक येऊन मी खूप छान हे केलं आहे की एवढ्या लोकांमध्ये पण खूप असं नियोजन छान झालं. असं वाटते की परत ट्रिपला जावं. <laughs> असं
काय मा- मागितलं काय देवाकडे?
देवाला, देवाकडं काय काय हो
खुशाली नागरिकांची कोणाची? हा भाविक नागरिकांची खुशाली.
नाही, नागरिकांची खुशाली असं सर्वांना देवाला म्हणते, सर्वांना आई आणलं असं सुखरूप व्यवस्थित घरी ने, एवढंच देवाच्या.
अ, दादा, तुम्ही परिचय द्या, मग आपण त्यांच्याशी बोलू.
हे माझ्या मिसेस रत्नमाला संदीप सातव. खरं तर राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करत असताना पाठिंबा जो लागतो, म्हणजे घरचं कुटुंब सांभाळणं असेल किंवा घरच्या कुटुंबातल्या सगळ्या गोष्टी बघणं असेल, ह्या पूर्णपणे मिसेसने हँडल केला. त्यामुळे मी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये पूर्ण वेळ देऊ शकतो, लोकांची सेवा करू शकतो. आणि आता ह्या सहा दिवसाची जी ट्रिप होती, या ट्रिपमध्ये त्या स्वतः महिलांच्या अडचणी किंवा महिलांना काही प्रॉब्लेम येत असतील तर ते स्वतः जाऊन त्यांनी हँडल केल्या, बघितल्या आणि त्याच्यामधनं सगळं व्यवस्थित असं हे केलं. आणि विशेषमध्ये नऊ महिन्याच्या मुलापासून पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध लोकांपर्यंत या ट्रिपमध्ये सगळेजण सहभागी होते आणि कोणालाच त्रास झाला नाही.
काय होता तुमचा अनुभव, काय सांगाल?
अं, मला ट्रिपमध्ये खूप म्हणजे आनंद वाटला. वयस्कर लोक खूप आनंदी होते आणि त्यांचा आनंद पाहून मला खूप आनंद वाटत होता. त्यांना काही त्रास वगैरे काही नाही, ते आमच्याकडे पाहून उलट ते खूप आनंदी होते असं.
तर हा होता संपूर्ण अनुभव या अयोध्या, काशी आणि पुणे या प्रवासाचा. भाऊ, मी तुमच्याजवळ येतो शेवट. काय पुढचं नियोजन आहे? आम्ही ऐकतोय की काहीतरी तुम्ही पुन्हा काहीतरी नियोजन भाविकांसाठी घेऊन येता.
खरं पाहायला गेलं तर आम्ही ट्रिपची कुठल्याही प्रकारचे जाहिरात न करता आमच्याकडे जवळपास साडेआठ हजार लोकांनी या अर्ज केला, म्हणजे फॉर्म भरून दिलं. आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये साडेपाच सहा हजार लोकांचं दर्शन झालं. अजूनही आमच्या अडीच तीन हजार लोकांचं दर्शन बाकी आहे. रेल्वेच्या काही अडचणीमुळे आम्हाला रेल्वे मिळाली नाही, परंतु नोव्हेंबर महिन्यामध्ये राहिलेल्या वाघोलीच्या सर्व लोकांना अयोध्या काशीचं दर्शन करायची ही आमची जबाबदारी आहे आणि ती आम्ही पार पाडणार आहे. त्याच पद्धतीनं विमाननगर खराडी परिसरात असू द्या, लोहगाव परिसरात असू द्या, या ठिकाणी आम्ही उज्जैनच्याही ट्रिपांचं नियोजन केलेलं आहे, तेही नोव्हेंबर महिन्यामध्ये पूर्ण करू. कारण शेवटी या लोकांचा आशीर्वाद आमच्या तिघांच्या पाठीमागं राहावा हीच आमची अपेक्षा असतो. यांना देवदर्शन केलं, यांना देव पावला म्हणजे आम्हाला पावल्यासारखाच आहे. त्यामुळं आम्ही जे लोकांना शब्द देतो ते सर्व पूर्ण करण्याचं काम आम्ही पूर्ण करतोच, कारण अशी एक वाघोलीच्या सर्व नागरिकांना म्हणजे कल्पना आहे. आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये राहिलेल्या लोकांना अयोध्या काशीचं दर्शन नक्कीच घडवून आणू.
मी अशोक पवार, रिटायर पोस्टमास्टर, वाघोलीमध्ये दोन हजार सातला आलो. त्यावेळेस मी वाघोलीच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधला नाही, काही नाही. मी परत जि परत जिल्ह्यातून आलो होतो, परंतु माझा रामभाऊ दाभाडे यांचा जो कार काम करण्याची जी शैली आहे ती मला उत्तम आवडली. माझा त्यांचा परिचय पण नाही. मी त्यांचे खूप आभार मानतो. निस्वार्थीपणाने ते काम करतात आणि आता हे जे त्यांचे सहकारी झाले त्यांचा माझा काही परिचय नव्हता. रामभाऊचा थोडासा परिचय होता, परंतु त्यांनी वाघोलीच्या कामासाठी खूप मोठे प्रयत्न केले, निस्वार्थी प्रयत्न.
तुम्ही अयोध्येला गेला होतात, काशी पाहिली, काय अनुभव होता तुमचा?
मी अयोध्येला सात आठ वेळेस गेलेलो होतो. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून मी प्रवास करतोय भारत भ्रमण.
ट्रॅव्हलमध्ये, परंतु मला र- रामलल्लाचं दर्शन कधी झाले नाही. टेंटमध्ये मला आज सात आठ वेळेस मला रामलल्लाचं दर्शन मिळालं, परंतु रामभाऊ दाभाडे असतील, आबा असतील, संदीप आबा असतील, यांच्या मार्ग यांच्या प्रयत्नामुळे मला रामाचं ओपन दर्शन मिळालं. ते पण मी पाच मिनिटं थांबलो, मला कोणी अडवलं नाही, सिक्युरिटीने अडवलं नाही. हा मी त्यांचे आभार मानतो. त्यांच्या पाठी देव सदैव पाठीशी त्यांचे उभं राहो ही माझी प्रेमळ इच्छा आहे.
जय श्रीराम. सिया रामचंद्र की जय. काशी विश्वनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. जे आपल्याला अयोध्या काशीचं जे नियोजन केलं ट्रिपचं आपला, त्यात आपले जे सहयोगी आहे रामभाऊ असतील, रामभाऊ दाभाडे असतील, संदीप आबा असतील, सातव जिल्हा अध्यक्ष भाजपचे, आणि महेंद्रजी वाघोलीचे माजी उपसरपंच, यांनी यशस्वीरित्या सर्व आबाल वृद्ध यांना दर्शन घडवून आणलं. काशी विश्वनाथ असू, रामेश्वराचा असू, एकदम चांगल्या पद्धतीनं गाडीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं. जागेवर फार मेडिकलसह चहा पाणी, नाश्ता, जेवण, झोपण्याची व्यवस्था, स्वयंसेवकांचा संघ एवढा स्ट्रॉंग ठेवलेला होता तर ते सुद्धा एकदम एवढी रात्री बेरात्री काळजी घेत होते आणि चांगल्या पद्धतीने सगळं नियोजन यशस्वी केलं. दर्शन सुद्धा व्यवस्थित, राहण्याची व्यवस्था सगळी व्यवस्थित, एकदम चांगल्या प्रकारे प्रवास यात्रेचा घडवून आणला. त्यांचे किती का आभार मानावे. पहिल्यांनी तरी काशी विश्वनाथाचं दर्शन करायला एक होता, आज काशी विश्वनाथाचे तीन श्रावणबाळ रामभाऊ असतील, संदीप आबा असतील, महेंद्रजी असतील, यांनी चांगल्या प्रकारे यात्रेचं नियोजन करून एकदम स्वखर्चाने त्यांच्या नियोजन केलं. कुणालाही काही नवा पैसा खर्च करण्याचं काम पडू दिलं नाही. एकदम घरच्या माणसापेक्षा त्यांनी आबाल वृद्ध सगळ्यांची, मुलाबाळांची एकदम स्व स्वतः गाडीमध्ये फिरून व्यवस्था केली. सर्व त्यांना विचारपूस केली, काय पाहिजे काय नाही. दवाखान्याची सुद्धा डॉक्टर सोबतच होते. सगळी व्यवस्था त्यांनी ए टू झेड चांगल्या प्रकारे केली. त्यांचे आभार मानावं तेवढे थोडेच आहे. आणि एवढे यांच्यासारखे श्रावणबाळ वाघोलीमध्ये काय पुण्यामध्ये होणे अशक्य आहे. असे दोन दोन तीन तीन हजार लोकांचा संच अयोध्येला एका वेळेला नेणं, दोन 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 ट्रिप केल्या आणि तिथं सुद्धा आपली वाघोलीचं यांची रामभाऊ असतील, संदीप आबा असतील, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची याची दखल घेऊन यांची गिनीज बुकात नोंद करावी व यांचा शासकीय सत्कार करण्यात यावा अशी माझी अपेक्षा आहे. सर्व भाविकातर्फे अपेक्षा आहे की यांना शासकीय पुरस्कार मिळावा. एवढं Ayodhya Darshan, काशी विश्वनाथाचं दर्शन त्यांनी घडवून आणलं, त्यांची गिनीज बुकात नोंद व्हावी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय श्रीराम, जय काशी विश्वनाथ,
जय श्रीराम. पण आपण सध्या पाहू शकतो की सध्या पुण्यात हे नागरिक ज्यावेळेस आले आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती आपण एक समाधानाचा भाव या ठिकाणी पाहू शकतो की एक दर्शनानंतर अ, अयोध्या आणि काशी आपण जे भक्तांशी संवाद साधला त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलं की जवळपास तीस तीस चाळीस चाळीस वर्ष जरी लग्नाला झाले असतील तरी एकदाही हे लोक काशीत आलेले नाहीत किंवा अयोध्येला गेलेले नाहीत. या प्रकारे यांचं दर्शन घडवून आणण्याचं काम जे आहे ते सं अ, संदीप बाबाजी असतील आणि त्याचबरोबर जे रामदास भाऊ दाभाडे असतील यांच्या माध्यमातून पार पडत आहे. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की पुणेकरांना अयोध्या काशी घडवून आणले दर्शन आणि जे बाकी आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एक नवीन योजनाही त्यांच्याजवळ तयार आहे. आपण या सर्व बाबींचा आढावा घेऊयात, त्यांच्या पुढं सोबतही राहूयात. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.